दिवाळीच्या दिवशी धनंजय मुंडे प्रत्येक दुकानावर जात आहे दिवाळी साजरी करण्यासाठी, लोकांना दिवाळीची शुभेच्छा देण्यासाठी. सगळ्यांशी माझी हात जोडून विनंती आहे, धनंजय मुंडेला विचारा की तुमचे मुलाबाळांनी दिवाळी साजरी केली का? तुमची बायकोने दिवाळी साजरी केली का? तुमच्या घरामध्ये मुलाबाळांनी दिये लावले का? फटाके फोडले का? आणि माझ्या माझी आई माझ्याकडून छीनली आणि माझ्या मुलाबाळाकडून त्यांची आई छीनली. आज आम आज धनंजय मुंडेच्या स्वतःच्या घरामध्ये अंधेरा आहे आणि आमच्या घरामध्ये काय, धनंजय मुंडेचे मुळे आज धनंजय मुंडेचे घाण कर्तव्यामुळे आज खूप घरामध्ये अंधेरा आहे. जसे की एक बाबाचा क लाईव्ह घेतला होता, ज्यांची जमीन हिचकून घेतली त्यांच्या घरामध्ये, संतोष देशमुख भाऊच्या घरामध्ये, ज्ञानेश्वरी ताईच्या घरामध्ये, असे खूप काही भगीरथ बिहानी असे खूप काही लोक आहे ज्यांच्या घरामध्ये अंधेरा करून, सदाकालसाठी अंधेरा करून धनंजय मुंडे इकडे तिकडे जाऊन दिवाळी साजरी करतोय. सगळ्यांशी माझी हात जोडून कडकडीची विनंती आहे, जरी समोर हिंमत नाही पडली तरी मनामध्ये एकदा विचार करा, हे व्यक्ती स्वतःच्या घरामध्ये दिये लावले का? ह्यांचे स्वतःचे मुलाबाळांनी दिवाळी साजरी केली का? जो आमच्या दारावर आलेला आहे धनंजय मुंडे.